कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
उरण येथील यशस्वी शिंदे हिची निर्घृण हत्या करणाऱ्या त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून चिपळूण येथे हिंदू संघटनेतर्फे सुरू असलेल्या आंदोलनासमोरच एका महिलेने अशब्द वापरल्याने वातावरण तापले आहे. सर्व जमावाने पोलीस स्टेशनवर धडक देताच अखेर पोलिसांना त्यामध्ये हस्तक्षेप करून त्या महिलेला अटक करावी लागली असल्याची घटना घडली असल्याने एकच खळबळ माजली आहे. दरम्यान चिपळूण येथे हिंदुत्ववादी संघटनेकडून सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान एका मुस्लिम महिलेने अचानक समोर येऊन शिवीगाळ केली असल्याने जमाव पोलीस स्टेशनकडे रवाना झाला आणि त्यांनी त्या महिलेला अटक करावी अशी मागणी करीत धरणे आंदोलन केले. उरण येथे यशस्वीची हत्या करणाऱ्या त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून चिपळूण येथे जोरदार आंदोलन करण्यात आले आणि चिपळूण बंदची हाक देण्यात आली असता बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला असल्याचे दिसून आलंय.
न्याय द्या, न्याय द्या,
दाऊद शेखला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
दाऊद शेखला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
दाऊद शेखला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
लव्ह जिहाद विरोधी कायदा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
लव्ह जिहाद विरोधी कायदा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या,
यशस्वीताईला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
यशस्वीताईला न्याय द्या.
दाऊद शेखला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
दाऊद शेखला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
लव्ह जिहाद विरोधी कायदा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
लव्ह जिहाद विरोधी कायदा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
यशस्वीताईला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
हे काय काय आहे? हे काय काय आहे? तुम्ही लवकर बघत नाही का? कोण आहे ही? कोण आहे ही? कोण आहे ही? कोण आहे? हिला अटक करा, हिला अटक करा आताच्या आता, हिला अटक करा आताच्या आता, हिला अटक.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.